महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे मतदारसंघातील गावांशी आणि कार्यकर्त्यांशी अतूट नातं आहे. त्यांचं आणि गाव व कार्यकर्त्यांचे जुळलेले ऋणानुबंध कसे कायम आहेत याची प्रचिती आज पुन्हा एकदा आली. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचं मूळ गाव तासगाव तालुक्यातील पेड आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे अधूनमधून आपल्या मूळ गावी जात असतात. मात्र ते आपल्या जन्मदिनी म्हणजेच वाढदिवसा दिवशी सगळ्यात अगोदर आपल्या मूळ पेडगावी जाऊन आपल्या मातोश्रीचं दर्शन घेतात आणि नंतर त्यांची दिनचर्या सुरू होते. नेमकी हीच संधी साधून त्यांच्या मतदारसंघातील काकडवाडी गावचे कार्यकर्ते काकडवाडी फाट्यावर त्यांचा वाढदिवस साजरा करतात. गेल्या काही वर्षातील ही परंपरा बनली आहे. आजही आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे आपल्या मातोश्रींचं दर्शन घेण्यासाठी पेडगावी गेले होते. परतताना ते सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम असल्यानं गडबडीत सांगलीकडे निघाले होते. मात्र काकडवाडी येथील कार्यकर्त्यांनी अट्टहास करून अखेर काकडवाडी फाट्यावर त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी हार तुरे न देता कार्यकर्त्यांनी काकडवाडी जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता तिसरी ते सातवीतील सर्व विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आले. यावेळी काकडवाडी गावचे माजी सरपंच विजय कदम, भाजपाचे युवा नेते अप्पा पाटील, काकडवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच महादेव कोकरे, माजी उपसरपंच श्रीकांत पाटील, माजी चेअरमन शशिकांत पाटील, मिलिंद पाटील, दशरथ पाटील, उत्तम पाटील, राजाराम पाटील, पोलीस पाटील, सयाजी पाटील, पी डी पाटील, सागर जाधव, किरण पाटील, सतीश पाटील, विजय पाटील, अक्षय पाटील, मनोज कदम यांच्यासह शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते.